आमदार अमोल पाटील यांची महाराष्ट्र विधानसभेच्या नियम समिती व आश्वासन समितीच्या सदस्यपदी निवड. महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षासाठी विधानमंडळाच्या विविध समित्यांची घोषणा नुकतीच करण्यात आली आहे. विधानसभेचं अधिवेशन संपल्यानंतर सरकारनं विधिमंडळाच्या महत्त्वाच्या समित्यांचे प्रमुख जाहीर केले असून यामध्ये एरंडोल विधानसभेचे आमदार अमोलदादा पाटील यांची नियम समिती, विधानसभा नियम दोनशे चोवीस आणि आश्वासन विधानसभा नियम दोनशे सत्तावीस समितीवर निवड करण्यात आली. ही नियुक्ती महाराष्ट्र विधानसभेचे माननीय अध्यक्ष यांनी दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केली. या निवडीमुळे आमदार अमोलदादा पाटील यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. नियम समिती आणि आश्वासन समिती महत्त्वाची जबाबदारी. महाराष्ट्र विधानसभेच्या नियम समिती आणि आश्वासन समित्या या सरकारच्या कामकाजावर लक्ष ठेवणाऱ्या आणि जनतेला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता होत आहे की नाही याची खातरजमा करणाऱ्या महत्त्वाच्या समित्या आहेत. विधानसभा नियमित समिती अकरा सदस्यांचा समावेश असून माननीय अध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा हे पद सिद्ध समिती प्रमुख असतात. सभागृहातील कामकाजाची पद्धती व ते चालवण्याचे रीती यांचं नियमन करण्यासाठी आलेल्या नियमांचा विचार करून त्यात आवश्यक वाटतील अशा सुधारणा तसेच सदस्यांनीही सुचवलेल्या सुधारणा यांचा विचार करून नियमात बदल सुचवणं हे या समितीचं काम आहे. तर आश्वासन समिती सरकारनं विधानसभेत दिलेल्या आश्वासनांची अंमलबजावणी होते की नाही याचा आढावा घेते. या दोन्ही समित्यांवर आमदार अमोलदादा पाटील यांची नियुक्ती झाल्यानं त्यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.